लोकसभा निवडणुकीमध्ये मविआनं खोटारडेपणा केला, भाजपा प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांनी टीका केलेली आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांनी टीका केलेली आहे. कमी पडलो तिथे चांगलं काम करणार असं बावनकुळे यांचं म्हणणं आहे. मविआवरती त्यांनी टीका केली आहे.
विकास आघाडीने जो खोटारडेपणा केला, जनतेला फसवलं, मागासवर्गीय जनतेला फसवलं, त्या ठिकाणी आदिवासी जनतेला त्या ठिकाणी फसवलं, खोटं बोलले, महिलांना खोटं बोलले, असे अनेक विषय आहेत ज्यातनं महाविकास आघाडीने मतं घेतले. पण हे आता लोकांना असं वाटतं आहे की मोदीजी प्रधानमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर की आमची खरं तर या खोट्या गोष्टीमुळे आम्ही तिकडे गेलो, तर आता मोदीजी प्रधानमंत्री झाले आहेत, पुन्हा एकदा मोदींच्या नेतृत्वातल्या सरकारने जे वचन दिले आहे त्यानुसार मोदी सरकार काम करेल, तर जनता नक्की त्या खोटारडेपणातनं बाहेर निघून मोदीचं सरकार आणि महाराष्ट्र सरकार डबल इंजिन सरकार, शेवटी केंद्रामध्ये जे सरकार येतं राज्यातलं सरकार एका विचाराचं असेल तर राज्याच्या जनतेला फायदा होतो. आणि त्यामुळं केंद्रातल्या सरकारने आता जे काम करणार आहे केंद्र सरकार, त्या सरकारचा पूर्णपणे उपयोग या ठिकाणी महाराष्ट्र जनतेकरता होईल.